एटीएमच्या माध्यमामधनं अनेक वेळा पैसे चोरीस जाण्याचं प्रमाण वाढलंय. फोनवरनं अथवा समक्ष आपल्या एटीएमचा पिन नंबर मागितल्यास देऊ नये असं आवाहन मंचर पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलंय. खोटे फोन कॉल करून एटीएमचा पिन नंबर मागून पैसे चोरण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. मंचर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अशा स्वरूपाच्या 2 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. याकरता नागरिकांनी सतर्कता बाळगून आपल्या बँक खात्याबाबत अनोळखी व्यक्तीस माहिती देऊ नये. खोटे कॉल करून आपल्या एटीएमचा पिन नंबर विचारल्यास देऊ नये असं आवाहन पोलीस निरीक्षक कांबळे यांनी केलंय.
मंचर व मंचर पोलीस स्टेशनच्या सभोवतालच्या हद्दीतील सर्व नागरिकांना मंचर पोलीस स्टेशनतर्फे विनंती आहे की आपल्याला फोनवरून कुणीही आपल्या ATMचा पिन नंबर मागितला तर तो देण्यात येऊ नये. कुठल्याही बँकेची अशी तरतूद नाही आहे की फोनवरून पिन नंबर मागायची, परंतु आपल्याला निनावी फोन येतो, हिंदीमध्ये बोललं जातं आणि आपण पिन नंबर देतो आणि त्यानंतर थोड्याच वेळात आपल्या अकाउंटमध्ये असलेले पैसे गायब केले जातात. याबाबत सर्व नागरिकांना पुन्हा एकदा विनंती आहे मंचर पोलीस स्टेशनतर्फे की आपला पिनकोड हा बँकेत गेल्यानंतर बँकेच्या आपल्या ओळखीच्या अधिकाऱ्याशिवाय कोणालाही देण्यात येऊ नये. फोनवरून आल्यास त्याला फोन नंबर देण्यात येऊ नये, कधीही पिनकोड नंबर देण्यात येऊ नये. ही जर दक्षता बाळगली तर अशा प्रकारचे गुन्हे होणार नाहीत. मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा प्रकारचे आतापर्यंत 2 गुन्हे झालेले आहेत की ज्यामध्ये फोनवरून पिनकोड नंबर मागितला गेला आणि त्यावेळी त्या नागरिकांनी दिला आणि त्यांचे 20,000, 30,000, 35,000 अशाप्रमाणे कॅश ही चोरीला गेलेली आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपला पिनकोड नंबर ATMचा कोणीही मागितल्यास त्याला देण्यात येऊ नये.
अमोल जाधव, सी 24 तास, मंचर.